दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कंत्राटी वीज कामगारांना तीस टक्के पगारवाढ द्यावी, वयाच्या साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगाराची हमी द्यावी यांसह अन्य मागण्यांसाठी धुळे येथे महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना कृती समितीने बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलंय. या पार्श्वभूमीवर सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी धुळे शहरातील क्युमॅन क्लबजवळ अर्धनग्न आंदोलन सुरू केलंय. दरम्यान कंत्राटी वीज कामगारांच्या मागण्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे, तरी देखील दखल घेतली जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण दिसून येत आहे. आंदोलनाचा शेवटचा टप्पा म्हणून कर्मचाऱ्यांनी दिनांक पाच मार्चपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय.
माझं नाव प्रशांत लक्ष्मण माळी, संयुक्त कामगार कंत्राटी कामगार संयुक्त कृती समिती सदस्य. आजचा आंदोलनाचा आमचा सहावा टप्पा. प्रशासनाने गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून आमचं क्रमबंद आंदोलन चालू होतं, तरी या ऊर्जा प्रशासनाने, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आमच्या कंत्राटी कामगारांकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे आज आज आमचं अर्धनग्न आंदोलन व बेमुदत कामबंद आंदोलन सुरू होतं आहे. या आंदोलनामुळे जे ग्राहक सेवावर परिणाम होईल त्याला सर्वस्वी ऊर्जा प्रशासन व एक गेंड्याच्या कातडीचं सरकारच राहील. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा एक एक कंत्राटी कामगार, तळागाळातला कंत्राटी कामगार हा एकजुटीने व एक ताकदीने कामबंद आंदोलनात सहभाग घेईल आणि आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर या आंदोलनाची जी रूपरेषा आहे ही तीव्र पद्धतीने होईल, अशी मी या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून या सरकारला व ऊर्जा प्रशासनाला सांगू.
आंदोलनाच्या पहिल्या दिवशी सर्व कर्मचाऱ्यांनी क्युमॅन क्लबजवळ अर्धनग्न आंदोलन केले असून या आंदोलनात कृती समितीचे नचिकेत मोरे, प्रशांत माळी, निलेश खरात, वामन बुटले, भाई बालाधरे, डीजी तायडे, शंकर गडाख, सुरेश भगत, विक्की कावळे यांसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.